आज बाळापूर तालुक्यातील आम्ही बारलिंगा या गावामध्ये आहे. जागृत संस्थान आहे हनुमानजीचं आणि बजरंगबलीला साक्षी ठेवून काही मागण्या सर्व शेतकऱ्यांनी ठेवलेल्या आहेत. हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यांनी प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, कारण की मीडिया, न्यूज चॅनल, पेपर, बातम्या आपल्या शेतकऱ्यांना कुठंच जागा देणार नाही. म्हणून आपल्या बापाचा मीडिया आपण बना, आपल्या बापाचे पत्रकार आपण बना, आपल्या बापाचा मुद्दा पोहोचवण्याचं काम आपण शेतकऱ्यांच्या पोरांनी करा, एवढी विनंती करतो. शेतमाल हमीभाव कायदा झाला पाहिजे. सोयाबीनला 6000, तुरीला 12,000, कापसाला 10,000, हरभऱ्याला 8000 अशा मागण्या. संपूर्ण कर्जमुक्ती, 40,000 रुपये प्रति हंगाम प्रति एकर शेतकऱ्यांना कर्ज दिलं पाहिजे. 12 महिन्याचा परतफेडीचा कालावधी असला पाहिजे. शेती साहित्य जीएसटी मुक्त करा. MSP plus C2 plus 50% आणि महागाईच्या निर्देशांकासोबत हा संपूर्ण सूत्रासहित आमचा शेतमाल खरेदी करा, हा हमीभावाचा कायदा करा. यासाठी झालेली आहे बैठक आणि संपूर्ण बारलिंग्यातील सर्व शेतकरी या मीटिंगसाठी उपस्थित होते आणि म्हणून आम्ही नारा देतो, शेतकरी संघर्षाचा शेतकरी संघर्षाचा हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पाठवा.
विजय असो. विजय असो.
आपल्या बापाचा मीडिया आपण आहोत. धन्यवाद. शेतकरी संघर्षाचा सोयाबीनले 6000 रुपये भाव कापसाले 10,000 रुपये भाव
विजय असो. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
हरभऱ्याले 8000 रुपये भाव तुरीले 12,000 रुपये भाव संपूर्ण कर्जमुक्ती संपूर्ण कर्जमुक्ती.
झालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे.
शेतमाल हमीभाव कायदा शेतकऱ्यांना प्रति हंगाम 40,000 रुपये प्रति एकर कर्ज
झालाच पाहिजे. भेटलेच पाहिजे.
40,000 रुपये प्रति एकर कर्ज
भेटलंच पाहिजे.
लढेंगे.
जीतेंगे.
लढेंगे.
जीतेंगे.